हाय, मी आहे दीपा. तर अ, शाळा कॉलेजनंतर माझा एक प्रवास होता, त्याच्यामध्ये अ, मला खूप भीती वाटायची आणि मी कॉ मी कॉन्फिडन्सही नव्हती आणि त्या त्याच्यामध्ये मला बऱ्याच नवीन गोष्ट करताना फिअरफुल थॉट्स यायचे, लो कॉन्फिडन्स होता आणि ओव्हर थिंकिंग खूप करायचे आणि अ, मी खूप शॉर्ट टेम्पर्ड होते. तर असा माझा अ, ह्या सगळ्या ह्याच्यामधून खूप लोकं असे भेटतात ज्यां जे ओव्हर थिंकिंग करतात, शॉर्ट टेम्पर आहेत. तर अशा लोकांचं अ, साठी अ, काय केलं पाहिजे? कारण मी हे सर्व करत होते आणि माझ्या आयुष्यात एक अनुभव आला अ, की अ, मला त्या त्या अनुभवावरनं मला जाणवलं ह्या सगळ्या गोष्टी माझ्या आयुष्यात का आल्यात, त्याचं कारण काय आहे. आणि त्याच्यातनं एक असा आयुष्यात प्रसंग घडला की त्याच्यानंतर मी पूर्ण हलून गेले आणि त्याच्यानंतर त्या ओव्हर थिंकिंगपासून, या anxiety पासून, या भीतीपासून अ, सुटकारा होण्याची सुरुवात झाली. आणि मी ऑथर देखील आहे. तर माझे चार पुस्तकं ॲमेझॉनवरती आहेत. तर मी ह्या सगळ्या ऑलरेडी ला लहान होतंच आणि त्याच्यानंतर माझा एक एक्सपिरियन्स, त्याच्यानंतर मी इव्हॉल्व झाले, तो माझा प्रवास. त्यामुळे तुम्ही जर यातून जात असाल, तुम्हाला भीती वाटत असेल, anxiety असेल, अ, अचानक भीतीदायक वाता अ, येत असतील, तर अशा वेळेला काय केलं पाहिजे? स्ट्रेसफुल, depression किंवा ओव्हर थिंकिंग, शॉर्ट टेम्परपासून सुट सुटकारा पाठ करायचा असेल तर त्यासाठी मी Deepa Vanjare घेऊन आली आहे अंजना आर्मीकडून. मी आणि ऐश्वर्या स्ट्रेसफुल माइंडपासून ते पीसफुल माइंड तक पाच जून पाच वाजता नक्कीच रजिस्ट्रेशन करा. नक्कीच तुम्हाला पीसफुल माइंड व्हायला मदतच होईल, कारण हा माझा अनुभव आहे आणि त्याच्यासोबत मी पुस्तकंही लिहिली आहे, स्टडीही केली आहे. तर नक्की भेटूया पाच जून पाच वाजता.